आपण पाहत आहात Press Media News.
जालन्यातील नेर सेवली केंद्रावर 210 विद्यार्थ्यांनी दिली प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. जालना तालुक्यातील नेर सेवली केंद्रावर उच्च पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा वर्ग पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी दिली. सेवली जिल्हा परिषद शाळेचे 59 उर्दू माध्यमचे सहा विद्यार्थी, जिल्हा परिषद नेर ते 65 विद्यार्थी, उर्दू माध्यम तीन विद्यार्थी, अभिजित विद्यालय नेर मराठी माध्यम 68 विद्यार्थी, उर्दू माध्यम 9 विद्यार्थी, नेर बीट स्तरीय 210 विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे, अशी माहिती केंद्रप्रमुख अरुण जाधव यांनी दिली आहे.
Bureau report, Suraj Parve.
नमस्कार, मी अरुण जाधव, केंद्रप्रमुख, केंद्रीय प्राथमिक शाळा चितळे पुतळी आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा अभिजित विद्यालय या ठिकाणी बैठे पथक प्रमुख. आज अभिजित माध्यमिक विद्यालय या ठिकाणी इयत्ता आठवीच्या उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भाने या ठिकाणी सेंटरचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या सेंटरवर एकूण 77 विद्यार्थी परीक्षेस प्रवेश झालेले होते, परंतु त्यामध्ये 5 विद्यार्थी हे अनुपस्थित आहेत आणि एकूण आज 72 विद्यार्थी या सेंटरवर इयत्ता आठवीची परीक्षा देत आहेत. आज जी ही परीक्षा आहे शिष्यवृत्ती परीक्षा, या शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या जो काही शैक्षणिक प्रगती आहे ती शैक्षणिक प्रगती या शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून मूल्यांकनातून या ठिकाणी बाहेर येते आणि या विद्यार्थ्यांना दरमहा या ठिकाणी जे विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक होतात, शिष्यवृत्ती पात्र होतात, तर या विद्यार्थ्यांना शासनातर्फे दर महिन्याला 1000 रुपये या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळत असते.
काय घटना घडली दादा?
गावामध्ये मेवना गावामध्ये, बदनापूर तालुक्यातील छोटंसं मेवना गावामध्ये सकाळी ठीक 11 ते 12च्या दरम्यान ही घटना घडलेली निदर्शनास आलेली आहे.
गाव कोणतं?
तर रात्री हा मुलगा बाहेर रोज झोपण्याच्या निमित्तानं बाहेर झोपत असे, तर तो झोपण्यासाठी गेला होता. सकाळी जर वडील बघायला गेले तर मुलगा जिथं झोपायची जागा होती त्या जागेवर हजर नव्हता. तर वडिलाला वाटलं कुठं शौचालयास वगैरे गेला आहे का असं वाटलं. पण नंतर बघितलं तर मुलगा एक तास पण वापस आलेला नाही. तर वडिलांनी इकडे तिकडे पाहुण्या रावळ्या चौकशी करण्याचा प्रयत्न केला, फोन लावण्याचा प्रयत्न केला की बाबा कुठं गेला का, बाहेर गेला का, तर तसं काही निदर्शन आलं नाही. मग सर्वांना कॉलिंग झाल्यानंतर आम्ही सर्वांनी इकडे तिकडे शोध मोहीम सुरू केली. शोध मोहीम सुरू केली असता आम्हाला ठीक 11 ते 12च्या दरम्यान हा मुलगा समोरच स्वतःच्या घरापासून मुलाच्या 500 ते 400 मीटर अंतरापर्यंत एका शेततळ्यामध्ये जाळलेल्या मृत अवस्थेत आढळून आला. आम्हाला असं वाटतं की ही घटना काहीतरी त्याचा खून खान केलेला आहे, मर्डर केलेला आहे आणि नंतर जाळून टाकलेला आहे. आम्हाला या घटनेचा जो आहे तर आम्हाला खूप पश्चाताप होत आहे. पण प्रशासनाला आणि सर्व शासनाला आमची विनंती आहे की याचे लवकरात लवकर आरोपी शोधून जेरबंद करण्यात यावे. तोपर्यंत आम्ही यासाठी लढा देणार आहोत आणि आम्हाला होता होईल तोपर्यंत लवकरात लवकर न्याय कसा मिळेल यासाठी प्रशासनाला सर्वांना आम्ही सहकार्य करण्यास तयार आहोत. आम्हाला सहकार्य करावे.
मुलाचं नाव काय होतं आणि वय किती?
मुलाचं नाव आकाश बबनराव जाधव, वय 22 वर्ष.
राहणार?
राहणार मेवणा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
आपले काय नाव आहे?
मी सरपंच बळीराम विठ्ठल जाधव, मेवणा.